नमस्कार. शहादा नगर परिषदेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्जांची बरसात. आज देखील 40 उमेदवारी अर्ज दाखल. नगरपालिका कार्यालयाऐवजी लोकमान्य टिळक टाउन हॉल येथे छाननी केली जाणार असल्याची माहिती आज दिली. शहादा नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी आज एकूण 40 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. त्यात आज मनसे पुरस्कृत उमेदवार सुहास पाटील यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून AIMIM पक्षाकडून देखील आज तीन तर समाजवादी पक्षाकडून एक उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदासाठी उद्या शेवटच्या दिवशी किती अर्ज येतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. निवडणूक विभागाच्या माहितीनुसार शेवटच्या दिवशी दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज दाखल करता येणार असून त्यानंतर आलेल्या अर्जांची नोंद होणार नाही. निवडणूक प्रक्रियेतील पुढील टप्प्यानुसार मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात येणार असून त्यासाठी विशेष व्यवस्था करून नगरपालिका कार्यालयाऐवजी लोकमान्य टिळक टाउन हॉल येथे छाननी केली जाणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कनवरिया, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांनी ही माहिती दिली. वाढत्या राजकीय हालचालीमुळे यंदाची निवडणूक अधिकच रंगतदार होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत.